ह्याच्यावरले
यूट्यूब नाही, यूट्यूब.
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 हां, त्याच्यावर चालतो.
हो, यूट्यूबवर जर त्या व्हिडिओ टाकीत राहशीत बघ खूप, तर पैसे येतले भरपूर. कळला? योग सौरभ जोशी म्हणा ना, सौरभ जोशी, पण त्याचे हिंदीत व्हिडिओ होता, सगळ्या लोकांका त्यांची भाषा कळता.
हम्म.
ते 21 करोड.
21 करोड म्हणजे झाला.
झाला का?
हे खरंच हा.
पडा तर
ह्या ना खूप.
मी तडे खाली.
जा ना, काय प्रॉब्लेम नाही,
हा?
येते येते.
जात या.
ना, येते नाही, साडी बिडी वर हा माझी.
नाही येते.
मनान बिया ते, बाकी नाही बिया.
येते.
काय नाही.
काय नाही प्रॉब्लेम.
ह्यो येतो त्या बुवाचो फणस होतो ती सर्व तो पडलो तो काय एक नाही गरो भुतू ह्या बघ.
हा हा हो. अरे अरे कसलो होतो माती एक बांधा म्हणून. अरे घरी नाही कशी हयवर पोलो होतो तुमच्या फणसारखो.
काय माती बांधलं उन्हान तो अजून रवलो. ह्या का
आता काय हे बाबा ना.
शेत बरं नाही तर बघलंय मी पाती.
नाही
कायला कोणचं तो फणस?
तो बुवाचो रे.
बुवाच होतो ती सर.
तुका आता भाज्या करू होते, खाताय का
पाच बघ.
शी.
ताकूचो फणस?
पाच मी पाच.
पात पात ती मी ती बतीली खाल्लं.
काय खाल्लं?
गळ गळ.
ती पात रे जाडी ती असंच झाला काय.
हम्म.
बापू सरणूक करतलो. शी, काय खात?
काय डान सांगा होतंय रे.
ना बघलं रे मी फणस तो दोन होत ना आणखी योग ना.
नाही नाही एकच होत.
हम्म. माती एक पाना गोळा होतो ना.
पण भुतू काय नको.
नसा ना माती एक शोभा येतली होती. तो कोण बघता फोडूक गेलो तर माती. हं? होते ते खाल्लं नाही त्या सांगा सांगा गेला गरू असल्याशिवाय. हं? ती ह्या कस.
आम्ही जोर कधी धरूया? कायच करूची गरज नाही, फक्त युट्यूबवरती व्हिडिओ जर टाकीत रावले ना कामाकम अफाट पैसो येतलो अफाट.
जाऊन
काय करूया, कॉमेडी करूया का असे रेग्युलर टाकूया घरातले ब्लॉग?
घरातलेच टाकू.
हा, आणि तुका एक सांगते काय माहिती आहे, तू आता सांगते बघ तुका तो महिन्याक नाही म्हटलंय.
5 करोड.
हा, 5 करोड कायच ना, 10 करोडाच्या वरती कमायता महिन्याक तो सौरभ जोशी.
हम्म.
आणि ते काय ना, आम्ही तरी मेहनत करतो भये, आम्ही मेहनतीचे तरी व्हिडिओ करतो, तो तसला करणार नाही. तो काय करता माहिती, हावशीन काय केल्यान, भाजी कसली केल्यान, ते भाव काय करतो, भाव शाळेत गेले, शाळेतून इले, ह्या सगळा दाखयता.
हम्म.
आणि काय नाही मोठा तर तुका त्याचे व्हिडिओ दाखयते थोड्या वेळान बघ. आणि आम्ही जरी कॉमेडी जरी केली ना तर कोकणात ना असले ह्या तुला ना फेमस, आधी आपण फेमस आहोत काय विषय नाही, पण ते इंस्टाग्रामार, पण आपण यूट्यूबवरती फेमस जायचा असला तर आमका रोज व्हिडिओ टाकूचे लागतले, कळला?
हम्म.
दिवसाक योग बघूया आजचो व्हिडिओ ह्यो टाकून काय चलता तो. आणि चललो तर मग काय जोरात धरूया, टाना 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 चोय. आता मी पहिल्यांदा लाकडा सुकत घालते मंडळी, ही थोडी घातली आहे बघा, थोडी घातले आणि लगेच माका ना असा त्रास होता, त्रास व्हिडिओ वगैरे जर नाही घातले ना, स्वस्त बसले ना का माका ना असोच त्रास होता, म्हणून मी ना लगेच फोन काढले आणि व्हिडिओ करूक चालू केले. बघ लाकडा पहिल्यांदा सुकत घालतंय.
हे बघ, याबद्दल हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कसं काय तो करता?
हजार हा.
खुळावल्यावरी.
ते काय माशांक तसंच खोळा.
संध्याकाळी खंय जाऊया?
संध्याकाळी बाड्यांकडे. हा, गणपती बघून येऊया येऊ. हा.
चला.
आता बदल याच्या मुद्दाम की जाऊया.
मग
सुकी झाली.
एकदाच झाली.
हो, हो.
कसले व्हिडिओ बनवायचे कसले काय कळणार ना, डोक्यात चला ना आला काय बाबा, काहीतरी आयडिया दी. हा
सोपं ना.
बाबा, काहीतरी माका एक अशी कल्पना सांग चांगली व्हिडिओ बनवच्यासाठी. मंडळींना तुमका घरातले व्हिडिओ बघू आवडतील काय रेग्युलर? म्हणजे काय करतंय काय नाही सगळा टोटल अगलाला मुतला सगळा <laughs> काहीतरी करू आहे नक्कीच. आजचा टॉपिक मंडळीनं ह्योच होतो की व्हिडिओ खयच्या टॉपिकवरती बनवायचे तुमका पण विचारलंय, कमेंटमध्ये सांगा.
काय तर ते पुढे.
जर तुमका रेग्युलर ब्लॉग होय, रेग्युलर घरातले म्हणजे मी काय करते काय नाही सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या सगळा तुमका बघूचा असला तर कमेंटमध्ये एस टाका एस. आणि ता तुमका बघूचा वगैरे नसला किंवा तुमका असे कंटेंट बिंटेंट होय पण त्या व्हिडिओ खूप टाईम लागता. आणि रेग्युलर जर व्हिडिओ तुमका बघूचे असले तर ताका टाईम लागणार नाही, कारण काय ते शूट केले आणि टाकले, शूट केले आणि टाकले. जसे सौरभ जोशी लागतात त्या टाईपचे जर तुमका होय असले तर एस टाका, आणि त्या टाईपचे नको असले कंटेंटमध्ये होय असले वेगवेगळे असे वेबसिरीजसारखे तर तुम्ही वाय टाका. सबन खिळे मारून मारून सिमेंट सगळा फोडून टाकलंय.
फोडून टाकलं.
वनवासाचे खेळात
खिडक्या ठेवते, खिडक्या घेण्याशिवाय ह्या काय नाही, ह्या तोडून नाही झाला होता.
हा अगे पण तू इतके दिवस कोणी खाला माका सांग?
इतके दिवस नाही ह्याच लायला.
खाला कोणी तुका? कोण इलो घरात चोर?
काय खाला खाला खंयतरी
हो, आणि समाज चोर इलो तर तुझ्या घरात काय हा काय भरतलो?
गोटे
पीठ आणि चणेच भरतलो
ओढतो बस.
गोटे.
हो, आणि काय?
आणि काय भरायचं नाही, आणि गोड्डे भरतलो.
हो, मग लाव काय?
हा हडे थोडे बाबाची चिडी
लाव काय?
महिनोभर राहू
घुसतो जाता ना सबन उघडा असला काय?
कस
हा, वाईट केला होता.
हो, तुका कोण भरा घेता, भरा घेता तुका.
वरण्याचे का त्यांना उघडा माणूस भूत सरळ येतो, तो घरात येतो रो.
हो, तुझे गोड्डे व्हरतलो आणि कबाड जर चोरून हेल्यान ना फोडल्यान तर कपडे गावतले.
हे बघ, ह्याच्यावर पाय ठेवतो. ऐकून घे, हे बघ, ह्याच्यावर त्यांना पाय, अरे बघ, ह्याच्यावर पाय ठेवलो का घरात गेलो.
होय. हो, तर उघडाच ठेवला आता.
उघडी ना खिडकी.
खयची?
तसाच हो, उघड उघड.
ती दोन्ही उघडे. मेल्या घर बांधले नाही हा, अजून खिडकी ना. <laughs>
अगे खिडकी हा मग तितके काम काम चालू आहे ना बाकीचा.
खिडकी. हो, दोन खिडक्या होत ते.
मग कळणार नाही कसं तुका?
हा?
काय केलं? चाय गरम गरम चाय केलेली
आणि वाढ
माझ्या भोपळा.
आई.
बसलो काय गपचूप डोळ्याकडे लाय.
माका बाबा आता भारीतलो एक फोन घेवतो लागतो 1.5 लाखाचो. कळला? 1.5 लाखाचो फोन घेवतो लागतो. काय ऐकूया?
माकाई.
चला मग 2-3 येतले या. चायमुळे भरपूर प्रॉब्लेम होतात.
किडनी खराब जाते.
हा,
किडनी खराब जाता ये.
किडण्यांका ह्या येता बुरशी.
झाला पोरांक बोकडाक घालतो आधी.
चाय खाली काय
बुरे म्हाका आपुणूच मारला.
कळला? किडण्यांका बुरशी येता माहित मा चाय पिले काय.
घे गण्या.
काय घे फडतूस बिस्कुट हाडलं करंजे बिरंजे हाड मगे.
करंजे खरंच येयलो डबो भरून,
बापा तुझ्या खंयचे बहिणा का.
करंजे खावची इच्छा आली माका.
डबो खरंच येयलो भरून.
शीट यार, करंजी आता माका खारगी वाटतात. देवाक त्या भजनाक नुसते फुडा देत काय रे. शेवटी म्हणतात ना नसल्यावर किंमत कळता.
कोणाकडे आता
Malvani म्हण मार येतात म्हणी नाही ते अळी काढूकच गेलंय.
म्हणी मग ते उजवड घालता ना बहिणा या.
मग म्हणी म्हणी म्हण ना, म्हणी दोन तुका येणार ना.
ते नाही कित्याक करणार आता गावाच्या बरबीर घाल नुसते बहिणा लागतले काय.
म्हणी म्हण म्हणी म्हण.
तिच्या भावाचे म्हणी.
अरे ये
चल.
हा
आता काय दाखवायचो दाखली
तापडीचा नाही अडे तडे राव.
मोकळं
काय ही मंडळी न्हू, काय गडबड संध्याकाळची तुमच्याकडे असता का अशी गडबड?
टाकल्या.
कुत्र्याची घाण मारता पण करतले काय? जीवा भावाचा कुत्रा
कुत्रे राखले, मांजरा राखली आणि ते खाऊन मार्ग देणार ना.
तुका काय वाया मांजरा कुत्रे असं दोन आणि जगले आता मरतले होते.
चल
काय सांगतो ह्या गावाचा.
हा उन्हान जमलं.
हा
आता एमसी
एमशील
ह्याका पुरत ना, त्याका उरल्याला दुसऱ्याक लावूया लागला तो.
ना तो फोडतले, तो फोडतले, तो फोडूचो माका, तो फोडूचो माका व्हिडिओ साठी होय फोडतो व्हिडिओ. का लाजू काय बरा ना?
ए
हा बरा ना
बरं वाटाक ना.
शा व्यवस्थित चावीला आहे, चावी खंय थे ते ती दाखय.
तर मंडळी आता जातो आम्ही
पूजेसाठी आम्ही चाललो आणि मस्तपैकी तयार केलेली आहे. बाबा रागात दुसरीकडेच पूजे खंयतरी गेलेलो हा, पण तेका आम्ही अडवू शकाक नाही, कारण बाबाच्या रागा पुढे कोणाचाच चालणार नाही. हे तुमका सगळ्यांका माहितीच आहे. ह्या माका माहिती आहे मरे, अरे मी खूप वर्ष येत.
दोन वाजले तुझ्या घरात तुझी आधी
आणि बाहेर प्रसाद आहे तिथे गेले. तेव्हा ती दुसरा.
जा बतू जा. शुभ्रा जा, व्हिडिओ जा.
असं लावलं रे आत्ता पटकन. अरे वा, एक नंबर.
अरे वा,
<laughs> मस्त काढला. कोणी काढला?
सोहन.
अरे वा,
वा मस्त. Thank you.
मस्त रे, एक नंबर. जय बा. आता एक भिंतीर वाढला आमचे चित्र. त्या प्रकारे मी डेली व्लॉग टाकीत राहतलय. बघूया काय जातात आता. कधी ना कधी तरी वरती येतलय. आज व्ह्यूज कमी येतात, उद्या जास्त येतील. बघूया, प्रयत्न आपले चालू ठेवूया. आई बाबा कुत्रे मांजरा सगळ्यांका घेऊया व्हिडिओमध्ये.
Thank you.